आताच आमची गोल्डची खरेदी झाली आणि आता आम्ही आलो आहोत मटका बिर्याणी खायला. यूट्यूबचा पहिला पेमेंट, कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन.
Dinosaur.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज म्हणजे सर्वात आनंदाचा दिवस, खास करून तुमच्या मुलं झालेला आहे हा सर्व टप्पा पार, कारण आपला यूट्यूबचा पहिला पेमेंट आहे ना हा आलेला आहे. आणि तब्बल सात वर्षानंतर म्हणजे दोन हजार सतराला मी हा यूट्यूब चॅनल चालू केला होता आणि पेमेंट येईल पेमेंट येईल अशा थोड्याशा अशा का होईना आशेवर होतो मी, आणि तो पेमेंट आता आलेला आहे. आणि हा टाळ्या वाजवा बघा टाळ्या, तर ब्रिंदा आणि शिवाय पण लय म्हणजे जाम खुश झालेले आहेत, कारण हा किती पेमेंट आलेला आहे हा जर तुम्हाला जर बघायचा असेल त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, कारण आज आम्ही चाललो शॉपिंगला, त्या आलेल्या पेमेंटमधून आज आम्ही शॉपिंग करणार आहोत. आणि खास करून ब्रिंदासाठी म्हणजे जी मुलगी आहे त्या मुलीसाठी आम्ही आमच्या मुलीसाठी काहीतरी छोटंसं असा म्हणजे सोना करणार आहोत. तर किती मोठा सोना करणार आहोत ना, तर तो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. खास करून सर्व जो जेवढा पण आजच्या शॉपिंगमध्ये खर्च होईल ना, हा यूट्यूबमधून जी अर्निंग झालेली आहे त्याच अर्निंगमध्ये आज आम्ही हा खर्च करणार आहोत. आणि मी तुम्हाला टायमाटायमाला तो पेमेंट डिस्प्लेवर डिस्प्ले करणार आहे, जो जेवढा पेमेंट करेन तेवढा, आणि राहिलेले अमाऊंट पण मी डिस्प्ले करणार आहे. ती पूर्ण तुम्ही अमाऊंट जोडा म्हणजे तुम्हाला समजेल की माझा पेमेंट किती झाला आहे तो. तर चला आता ना आपण शॉपिंग करायला निघतोय. ब्रिंदा आणि शिवाय मला वाटतंय पोएम बोलतो ना, तो पोएम बोला, कोण बोलते पहिला?
कोण पहिल्यांदा बोलतंय?
Boye boye e papa. Iti to dono papa. Open mouth.
telling आहे.
तर मागच्या वेळी पण तुझी हीच होती ना, तीच आमची एकच फक्त पोएम पाठ आहे.
हम्म.
ब्रिंदा बोल.
Name ne go me pamane ne name ne go me पेटी गेले दाऊ मत गेले दावी.
पूर्ण आमची पूर्ण झालेली आहे मिक्स कविता. दीदी बोलते बघा,
दीदी तुझी कोणती? हा दीदी तू कोणती बोलते?
हे पावतो तुला तिथं पायता.
एकच पोएम आमचे पाठ आहे. तर चला आता आपण ना शॉपिंगसाठी निघतोय. वाजलेत ते म्हणजे रात्रीचे सात. आता आम्ही आलोय सोना घेण्यासाठी आणि इकडं बघा, बघितलं ना तर सर्व सोन्याचीच दुकान आहेत पूर्ण. हा मॉल सोन्याचा आहे, तो तिकडं मॉल सोन्याचा आहे आणि या साईडला पण सोन्याचा आहे. आणि पूर्ण हा जो रस्ता भरलाय ना, जास्तीत जास्त सोन्याचेच दुकान आहेत. हे पण बघा, हा पण सोन्याचा दुकान आहे. तर आता आम्हाला सर्वात मोठा प्रश्न पडला की जायचा कुठल्या दुकानात आहे ना, तर आम्ही अजून पण विचार करतो, कारण ह्यांची जी लँग्वेज आहे ना ती लँग्वेज पण त्या ज्वेलरी सोन्याच्या दुकानावर लिहिलेली आहे त्यांच्या आहे ना, त्यांच्या लँग्वेज म्हणजे त्यांची सर्व शॉपचं नाव लिहिलेलं आहे.
हम्म. हा
जसं आपल्याकडे मराठीमध्ये नाव लिहिता लिहितात तसं तसं पुढे कल्याण ज्वेलर्स एक आहे, तर कल्याण ज्वेलर्समध्ये आपले जायचा विचार झाला होता ना, पण आता विचार करतोय आम्ही की सोना जर आम्ही विशाखापट्टणममध्ये आहे तर इकडच्याच एखाद्या मोठ्या शॉपमध्ये जाऊन आपल्याला सोना खरेदी केला तर चांगला वाटेल, कारण कल्याण ज्वेलर्स वगैरे आपल्याकडे असतातच.
हा
म्हणून शेवटी आम्ही सिलेक्ट केला आहे जोया लुकाकास काहीतरी नाव आहे आणि ह्या ज्वेलरी शॉपमध्ये आपण चाललोय दुकानामध्ये.
चेनवर
आणि याचा मेकिंग चार्ज आहे पाच पर्सेंट. तर आम्ही मेकिंग चार्जसुद्धा बघतोय प्रत्येक ज्वेलरीचं आणि त्यानुसारच आम्ही शॉपमध्ये जाण्याचा विचार केला. तिकडे तीन पर्सेंट होता आणि इकडे किती पाच पर्सेंट आहे ना, पाच पर्सेंट. तर चला आपण आता बघूया आणि तुम्हाला पण मी दाखवतो आम्ही काय नक्की घेणार आहोत तो.
फेमस आहे ना पुण्यात, तिथं पण तसंच.
तर मित्रांनो आता ज्या शॉपमध्ये गेलो ना त्याच्यामध्ये थोडंसं मेकिंग चार्जेस जास्त होते, त्याच्यामुळं तिथं आम्ही गोल्ड घेणार नाही, सोना घेणार नाही. तरी आता आम्ही दुसरा दुकान बघतोय आणि दुसऱ्या शॉपमध्ये आपल्याला बघूया जर पाहिजे तसा जर मेकिंग चार्ज जर कमी असला तर नक्कीच घेऊ. थोडा आता विचार करतोय की कुठल्या शॉपमध्ये जायचा, नाही तर शेवटी आपल्याला कल्याण ज्वेलर्समध्येच जावं लागेल, जो आपला हक्काचा ज्वेलर्स म्हणजे आपल्या मराठी माणसांचा मुंबईचा कल्याण. अजून पण विचार करतोय. हा एक ज्वेलर्स आहे सी एम आर ज्वेलर्स, त्या सी एम आर ज्वेलर्समध्ये बघूया जाऊन जायचा.
तीन टक्के पण ते कशावर तीन टक्के आहे?
आता हे तीन टक्के वगैरे लिहिलेलं आहेत त्याने, तिथं चार पॉईंट नव्याण्णव टक्के लिहिलेलं, पण ते कशावर होते फक्त ते चेनवरच होतं.
चेनवर.
त्याच्यामुळं अजून पण विचार करतोय. चला शेवटी सोना घेऊन जायचं आहे म्हणजे जायचंच आहे, त्याच्यामुळं कुठून ना कुठून तर शॉपमधून आपल्याला गोल्ड शोधायचाच आहे. खास करून रिंग घेतोय आता, रिंगचा विचार चाललाय आमचा ब्रिंदासाठी. तर आता आलोय आम्ही शेवटी मलबार ज्वेलर्समध्ये आणि बरेचसे शॉप शोधल्यानंतर आता मलबारमधून घेऊन जायचा म्हणजे जायचा याच उद्देशाने आम्ही आलोय. आणि मलबारमधून काही ना काहीतरी घ्यायचं ना, एक तर कानातले रिंग घेऊ, नाही झालं तर मग आपण कॉईन घेऊ.
हो, कॉईन घेऊ.
तर चला आता जातोय आम्ही मलबारमध्ये आणि मलबारमध्ये नक्की आपण बाहेर येताना घेऊन येतो की नाही हे तुम्हाला आता व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच समजेल.
हे आहेत बाजूबंद हाताला लावायला. हे पण छोटे बाजूबंद आहेत. हे हे हा कंबरपट्टा आहे,
एवढा मोठा कमरपट्टा बघा, किती मोठा कमरपट्टा, पूर्ण सोन्याचाच आहे ना.
कंबरपट्टा आहे पूर्ण सोन्याचा आणि त्याच्यात डायमंड आहेत.
त्याच्यानंतर हा पण कमरच पट्टा आहे. मग
कंबरपट्टाच आहे. मला वाटतं तो किती तोळ्यापर्यंत असेल.
दीक्षाना हा कमरपट्टा बघते बघा,
सोळा सोळा तोळ्याचा आहे तो.
सोळा तोल्याचा कमर बेल्ट फक्त बघा साडीवर घालण्यासाठी ना.
हा, कंबरबंद. हा, ते ते तर मग किती, ते मला वाटते वीस तीस तोळ्याचं असते, एवढे मोठे आहेत.
हा आणि आता हे मगाशी मी बोललो होतो ना, ते पण कमर बेल्टच आहेत ना, ते वीस ते पंचवीस तोल्याचे कमर बेल्ट आहेत.
हा, कंबर
तर मित्रांनो आता आम्ही शेवटी आलो ते म्हणजे मलबार ज्वेलरी, मलबार ज्वेलरी ना, मलबार ज्वेलरी.
हा मला
आणि आम्ही सिलेक्ट केले ते म्हणजे हे रिंग. आणि हा जो रिंग आहे ना फक्त एकच ग्रामचा रिंग आहे, पण आता आपल्या म्हणजे बृंदाच्या त्या कानामध्ये third floor
no no third floor third floor
दीदी दीदी
ये, तर हा रिंग बृंदाच्या कानामध्ये बसेल का नाही हे चेक करण्यासाठी आता वरती घेऊन चाललेत. बरेचसे म्हणजे आपण बघितले ज्वेलरी शॉप बघितले, त्याच्यामध्ये काही जास्तीत जास्त काय प्रॉब्लेम आला आपल्याला, मेकिंग चार्जेस.
मेकिंग चार्जेस आणि गोल्ड रेट पण चुकीचं सांगत होते.
आणि हां, पण मलबारमध्ये आल्यानंतर गोल्ड रेट आम्हाला बरोबर सांगितलं, गोल्ड रेट राईट बताया.
है ना?
मग आम्ही शेवटी ठरवलं की मलबारमधूनच घ्यायचं. आता आम्ही थर्ड फ्लोअरला चाललो चेक करायला. थर्ड फ्लोअरला आम्ही चाललो, हे रिंग बृंदाच्या कानामध्ये बसणार आहेत की नाही त्यासाठी. हां, तर मित्रांनो त्यांनी सोनाराकडं आणला होता आणि सोनाराकडं म्हणजे कान वगैरे चेक केलं बृंदाचं आणि त्यांनी खरं सांगितलं, म्हणजे नाही बसणार तर नाहीच.
काय केलं?
आता एखादा जर ज्वेलरी शॉपवाला असताना त्यांनी सांगितलं असतं की बसू शकतोय, त्याच्यामुळं मलबार मला थोडंसं बरं वाटतंय. तर शेवटी आता बरंच धावलो, म्हणजे प्रत्येक शॉपमध्ये आपण गेलो ना, प्रत्येक शॉपमध्ये, आणि प्रत्येक शॉपमध्ये आपण बृंदासाठी रिंग बघितली होती. हां, मग शेवटी आता आम्ही घेतलं एक कॉईन, कॉईन घेतोय. कारण मित्रांनो बरंच धावलो, म्हणजे बरेचशा शॉपमध्ये गेलो आपण, तुम्ही बघत असाल ज्वेलरीमध्ये, पण बृंदाला जसे कानामध्ये पाहिजे होते ना तसे म्हणजे एक ग्रामचे मिळतच नव्हते, आणि एक ग्रामचे मिळाले तर मोठे मिळाले. इथं पण होते, मलबारमध्ये होते, पण ते मोठे म्हणजे मोठे म्हणजे कानामध्ये असा मोठा होल बनवायला लागेल. त्याच्यामुळे शेवटी आता आम्ही सिलेक्ट केला आणि घेतोय तो म्हणजे कॉईन. आणि हा आम्ही नंतर वापरू बृंदासाठीच सोना बनवण्यासाठी. प्र पहिले पण कॉईन आपण घेतलेले आहेत ना, किती कॉईन आहेत?
ते दोन कॉईन आहे.
दोन ते तीन कॉईन आहेत आमच्याकडं. आणि आता आमचा तिसरा कॉईन ना, तिसरा कॉईन झाला आहे.
तिसरा कॉईन.
तर शेवटी कॉईनच घेतोय. बघा शॉपमध्ये आलो होतो, प्रत्येक गोल्ड गोल्ड शॉपमधून शेवटी आता आमची खरेदी झाली कॉईनची. आणि प्राईस तुम्हाला डिस्प्लेवर दिसते, ही प्राईस, याच प्राईजला आम्ही कॉईन घेतलेला आहे. तर चला आता आपण जाणार आहोत तो म्हणजे खाण्यासाठी, काही ना काहीतरी आता खाणार आहोत, तर त्याची पण प्राईज आम्ही डिस्प्लेमध्ये देणार आहोत. म्हणजे
आताच आमची गोल्डची खरेदी झाली आणि आता आम्ही आलो आहोत मटका बिर्याणी खायला. यूट्यूबचा पहिला पेमेंट, कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन.
तर मित्रांनो आता आम्ही खाणार आहोत तो म्हणजे मटका बिर्याणी. आपला सोनाचा सोना खरेदी झालेला आहे. आणि बघा ही मटका बिर्याणी आहे इकडे या साईडला. आणि मटका बिर्याणी मी मागच्या वेळी पण आलो होतो. तर हा जो बाजार आहे ना, या बाजाराचा बाजारामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी एक्सप्लोअर केल्या होत्या, त्यातली मटका बिर्याणी राहिली होती. तर मटका बिर्याणी बघा, आज मटका बिर्याणी आम्ही खाणार आहोत.
हे बघ चेअर कसे आहेत.
तर इकडं बघा मटका बिर्याणी आपल्याला बघायला मिळत आहे. मटका बिर्याणीमध्ये दोन व्हरायटी आहेत, एक स्पायसी म्हणजे फ्राय बिर्याणी आणि एक नॉर्मल बिर्याणी. त्यातली आपण फ्राय बिर्याणी घेतो आहे, जेणेकरून फ्राय बिर्याणीचे बिर्याणीचे ना आपल्याला टेस्टसुद्धा आपल्याला कळेल की नक्की फ्रा फ्राय बिर्याणी कशी असते ती. आणि मी सांग खरं सांगायचं झालं ना तर मी प्रत्येक ह्या एरियातली बिर्याणी मी टेस्ट केलेली आहे जास्तीत जास्त, पण अजूनपर्यंत आपल्याकडची जशी बिर्याणी असते ना आणि मसाला तसा आत्तापर्यंत मला तरी बिर्याणी खायला मिळालेली नाही. आता बघूया मटका बिर्याणीमध्ये कशी टेस्ट मिळते ते आपल्याला. तर मटका बिर्याणीला मी बघितले तर त्याने तीन शेगड्या लावलेल्या, तीन गॅस लावले बघा, ह्या सर्व शेगड्या लावलेल्या आहेत, एक दोन आणि तीन. आणि याच्यावर ही मटका बिर्याणी आता गरम होत आहे आणि त्याच्यावरती फॉईल पेपर लावला आहे, त्याच्या आतमध्ये आहे ती म्हणजे बिर्याणी. आणि बघू, आणि मटका बिर्याणी आपली झाली बघा, वरून तर सफेद भात दिसतोय फर्स्ट क्लास. बघूया मटका बिर्याणी आपण दोन प्लेटमध्ये घेतले, म्हणजे क्वांटिटी ना खूप येते, क्वांटिटी बऱ्यापैकी म्हणजे जास्त आहे क्वांटिटी. आणि हे बघा त्यांनी पीस टाकले आणि मसाला. आता सर्व हा मटक्यामधला हा जो भात आहे ना हा सर्व काढून त्या प्लेटमध्येच देणार, म्हणजे आपल्याला मटकासोबत देत नाहीत ते, इथं ते स्वतःच काढून देणार. तर चला आता आपण बघूया मटका बिर्याणीची टेस्ट कशी आहे ती. बघा पूर्ण मटका खाली झालाय. मटका बिर्याणीसोबत त्यांनी काय दिलंय, हे चट त्यांनी हे दिलंय ना ग्रेव्ही, ग्रेव्ही दिलंय आणि त्याच्यानंतर दही दिलंय.
हा
दही इकडं ना बऱ्याच ठिकाणी मी बघितलं दही आपल्यासारखा असा म्हणजे जाड देत नाही, पूर्ण पाण्यासारखा दही असतो आणि आपण इथं पण पाण्यासारखा दही आहे.
घे, छान आहे, घे भात घे.
आणि बिर्याणी आणि कांदा येते काय टेस्ट
टेस्ट आहे, चांगलं आहे.
मटक्यासारखा काय असा स्वाद?
खरं सांगू, <laughs> मटक्याचा एवढा काय नाही फरक पडत मला नाही.
हां नाही. तर मित्रांनो बघूया मटक्याचा काय फरक पडणारच नाही, कारण
तिखट लागतंय. अख्खा मसाला जाम टाकलाय ना.
हम्म अख्खा मसाला टाकलाय म्हणजे असे एकदम गरम गरम वाटतंय ना.
हा, शिवाला तिखट लागली. <laughs>
त्याच्यानंतर मग मटक्यासारखा असा म्हणजे जसा वास यायला पाहिजे ना खाताना तरी, आणि टेस्ट थोडीशी अशी करपल्यासारखी मटक्या बिटक्यासारखी तशी नाही येत, पण तरी पण बिर्याणी चांगली आहे.
हा,
म्हणजे आतापर्यंत जेवढ्या बिर्याणी खाल्ल्या त्याच्यामध्ये मटका बिर्याणी ठीक आहे.
कारण मी पहिल्यांदाच बोललो होतो, ही बिर्याणी आहे ना घरून पहिले शिजवतात आणि इथं आल्यानंतर मटक्यामध्ये टाकतात आणि इथे फक्त गरम करतात, त्याच्यामुळं त्याला स्वाद कसा येणार मटक्यासारखा. तर हा खरोखरचा रिव्ह्यू आहे. तर चला आता पूर्ण करतो ही राहिलेली बिर्याणी. तर कशी वाटली बिर्याणी?
बिर्याणी छान होती, टेस्टी होती, पण थोडी स्पायसी होती.
हां, पण बिर्याणी अडीचशे रुपयामध्ये दोघांचा पोट पूर्ण भरला आहे ना.
हा.
आणि आता घेतली आम्ही इडली, आवडती इडली ना, शिवायला आवडतं इडली बघा.
हो, स्पायसी होती. तू खाल्ली ना बिर्याणी?
आणि वृंदाने बिर्याणी पण खाल्ली थोडी, आता इडली पण.
दीदी, बिर्याणी कशी होती सांग, इकडे सांग कशी होती बिर्याणी?
हां, तरी पण वृंदाने बिर्याणी खाल्ली, आता इडली पण खाते. म्हणजे वृंदा माझा पैसे पूर्णपणे वसूल करते. तर आता आपण खाणार आहोत याच्यानंतर आईस्क्रीम. हे पूर्ण जे मी तुम्हाला डिस्प्लेवर पैसे दाखवते ना, हे पूर्ण पैसे तुम्ही तुम्हाला जोडायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला समजणार आहे की माझा नक्की पेमेंट किती झालेला आहे तो, म्हणजे तुम्हाला समजून येईल. चला आता याच्यानंतर आपण खातोय आईस्क्रीम. तर आता आपण आलो शेवटी मँगो आईस्क्रीम लस्सी खाण्यासाठी. आणि इकडं ना मँगो लस्सी आईस्क्रीम बनते आपली, हे बघा इकडं.
किती सांगितलं?
तर हा तू हा, तर आता आपण मँगो लस्सी आईस्क्रीम खाणार आहे आणि शिवाय पण खाणार आहे. शिवाय म्हणजे आईस्क्रीमचा एकदम भुका माणूस ना, आईस्क्रीम खाणारा माणूस.
हम्म. आईस्क्रीम कशी लागतो सर? असं मम्मी हसून सांगायचं असतं यम्मी.
मम्मी आईस्क्रीम पण मम्मी सारखी लागते. तर आता आईस्क्रीमची जी तर ह्या ज्या फालुद्याची जी प्राईस आहे ना तुम्हाला डिस्प्लेवर दिसते, शो होत आहे. आता ही सुद्धा प्राईस तुम्ही त्याच्यामध्ये प्लस करा. तर ही आले आपली मँगो लस्सी.
ते बाबा देतात.
तर मित्रांनो अशा प्रकारे यूट्यूबचा माझा जो पहिला पेमेंट झाला होता त्या पहिल्या पेमेंटमध्ये आपण खरेदी केलं ते म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोना. सोना म्हणजे आपण एक कॉईन घेतला. त्याच्यानंतर सर्व ही जी तुम्हाला टोटल दिसते ना, या टोटलमध्ये दिसतंय आणि एवढी माझी अर्निंग झाली होती. मित्रांनो यूट्यूबचे काही नियम असतात त्याच्यामुळं ही अर्निंग सांगता येत नाही, तर तुम्ही हा एक अंदाजा लावा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये हा किती माझा जो पेमेंट झाला होता हा तुम्हाला समजला. आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये एक सर्वात महत्त्वाचं सोनं घेतलं, त्याच्यानंतर थोडंफार एन्जॉय केलं, म्हणजे काही ना काहीतरी आम्ही हे शॉपिंग केलेलं आहे, खाल्लेलं आहे. तर चला मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
बाय कर
बाय बाय. बाय बाय करा.
बाय.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.